नमस्कार आमच्या सगळ्या भाऊ बहिणींना. चला जेवायचंय भाऊ बहिणींना, जेवण करायला चला सगळ्यांनी. ए शिवन्या, शिवन्या चल ना, बटाटा चटणी खायची ना? श्रीखंडन चपाती खाल्ला होता ना तिने. मला म्हणली जेवायचंय परत मला एकदा. आणि हो का झोपली. शिवन्या, अ शिवनो, शिवनो, ए पिला, शिवनो, अ शिवना, ए राणी, उठ जेवायला. बटाटे चटणी खायची ना? उठ, चल चल ना, उठ उठ ग माझा हरा, उठ उठा. चला हो, गरम गरम चपाती बटाटे चटणी खायची ना? हा चल उठ उठ. आताच भांडणं झाल्यात बहिणी बहिणींची, त्या अपूर्वाची आणि तिची. हे काय पियाला म्हणलं ये घेऊन जेवायला. ए उचल ना, तुझं जीव दे ना बाई माणसाला, पोटात दुखायला लागलं. जेवल्या मग बस रंगवत. चाललंय निसर्ग चित्र काढलं या. शिनो चल उठ. लहान धाकटा आहे बाबा बहिणींनो, त्याच्यामुळं लहान धाकट्या लेकराला तुम्हाला तर माहिती आहे, शेंडफळ असल्यावर जरा हीच करावं लागतं. ए उठ ना बाळा, उठ उठ. बटाटा चटणी खायची ना? मग उठा उठा. अगं माझं हरान, उठ उठ. हरान हरान झोपलं या श्रीखंडन चपाती खाऊन. हरणाला बळच उठवून आता बटाटे चटणी खायला लावायची. चल चल उठ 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 उठा उठा, काढा हातरून आगावलं. पिऊ अपिला ते जागा अपूर्वाचं तिला घेऊन येऊ लागलं जरा. आता नवऱ्याचं तर काय तयारी झालेली आहे जेवणाची. हो का, ती नसतो कुठं विचार पाचार नसतो कोणाचा. ती कसं आहे भाऊ बहिणीनं, तिथं विचार नाही, तिथं फक्त आपलं खाणे का पिणे का सोने का, ना घेणं ना देणं. आता पियाने केली चटणी केली पियाने, मी केलं कालवण आणि चपात्या. दाखवते तुम्हाला बटाट्याची चटणी कशी बनवली. पिऊला सुगरण आहे हा, ज्या ज्या बी घरी जाईल त्याचं कल्याण होईल. चांगलं चांगलं खायला भेटेल, म्हणजे चांगले चांगलं मस्त स्वादिष्ट जेवण बनवतं लिकरू माझं. तिलाच लावली होती मी बटाट्याची चटणी करायला.
दाखवते की तुम्हाला काय काय बनवलंय. तर ही बटाट्याची चटणी एका मस्तपैकी अशी स्वादिष्ट पिलाने बनवली या पियाने आपल्या. कोणा कोणाला आवडते बटाट्याची चटणी? चपात्या केल्या त्या. आणि ह्याच्यात केलं या सोयाबीनचं कालवण. सोयाबीन. चला भाऊ बहिणीनं जेवायला. ए वा शिवन्या, उठ ना. इकडं चपात्या केल्या. करा पावले काय चपाती पियाला भाजायला लावली होती मी. ही रोट्या केल्या ते मी माझ्यासाठी. तुम्ही रोटी घेतली का काय व?
काय साऱ्या बिगर तेलाच्याच केलं आणि रोटी घेतली का म्हणजे काय?
काय बिगर तेलाच्या आहे त्या वय? जरा डोळं आहेत का काय नीट? गेलं कुठं?
ताटाची मम्मी वाढते.
वाढते, वाढ.
तुला काय देऊ?
मला दोन्ही दिला एका साईडला ती. अय उठ ना शिवन्या. उठ. बटाटे चटणी लय दिवस झालं खाल्ले होते भाऊ बहिणी. हा हा, थोडंच जेव, चल.
काय देऊ? हा.
धर मम्मी.
ती पोरगी आली का नाही? चला भाऊ बहिणीनं, जेवायला मस्त असा बेत केलाय. हो का वाढलंय पिऊनी मला पण सोयाबीनचं कालवण आणि चपाती. रोट्या दिल्या ना पिऊ? रोट्या दे मला.
रोट्या
अगं ही तेलाच्या चपात्या येत्या.
धर. अपूर्वा, तुला काय पाहिजे?
रोटी.
तेलाची देऊ का?
बटाट्याची.
भाजी नको.
इकडे बस पिऊ तू. पिया, तू पलीकडे बस तिकडं.
पुढं.
नाही तर बस इकडं, सर माग.
मामांना, मावशांना, सगळ्यांनी जेवायला.
मामांना, मावशांना, सगळ्यांनी जेवायला या.
चला, जेवण चालू करायचं भाऊ बहिणी. कसं झालं ग सोयाबीनचं कालवण?
बघ भाजी.
चला भाऊ बहिणींनो, मी पण जेवते. सगळ्यांनी जेवायला या. परत म्हणचाल पूनमताईने जेवायला बोलावलं नाही, तर सगळ्याला बोलावते जेवायला. बटाटे चटणी कोणा कोणाला आवडते?
मला.
बापाला ते कालवण. अपूर्वा, हा अपूर्वा, कालवण दे ना. मी एकटीच राहिले भाऊ बहिणीनं मागं जेवायची. झाली यांची जेवण.
शिवण्यानं थोडंच खाल्लं. सकाळी केलता कोबी. बियाण दिलं सोयाबीनचं कालवण. त्यातलं ठेवलं काय मागं. बटाट्याची चटणी तर लय दिवस झालं खाते. तिथं चाललंय आवरायचं पियाचं. बाकीचं झोपल्या. पिया, ती चटणी पण एका ह्याच्यात काढ आणि काढून झाकून ठेव. त्या शिवण्याला संध्याकाळची ताण लागते. बाटली भरून ठेवत जाईल इथं घरात. हो.
ते नाही आवडते मम्मी.
मग
टोमॅटो.
टोमॅटो.
पोरींनी लय राडा केलाय घरात, वह्या पुस्तक आलीच.
उचल बरं या चटणी तर. झालं आता जेवण मस्त पैकी. हो का, पियानाची झाकणं सुद्धा साऱ्या घरात पडते ती. मिरगाचा पाऊस आहे काय मिरू घेते ते काय मिरू.
हिकडलं झालं का मम्मी?
कुठलं?
हिकडलं खुर्चीकडलं.
हा. चला मग भावा बहिणीनो, चालली आता झोपायची तयारी. झालं जेवण ही. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.
बाय.